श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 11वा. भूलोकावर ही गरुत्मन या रूपाने अमृतशक्ती येते, पण ती नित्य उपयोगासाठी प्राण्यांना मिळत नाही, ते मर्त्यच राहतात. पण त्याच प्राणीमात्रातील व्यक्ती झालेल्या प्राणशक्तीपेक्षा उरलेली सौरशक्ती प्राणरूपाने सर्वत्र भूलोकाभोवती पसरलेलीच असते. भूलोक हा प्राणीशक्तीनेच वेढलेला असतो, तोच शेष होय. गरुड म्हणजे तेजोमय सौरशक्ती ही ह्या शेषशक्तीला नित्य सहाय्य करत असते. हे सर्व रहस्य वेदातून याच शक्तीच्या पुष्टीकरता शब्दस्पंदात्मक स्तोत्रे रचलेली आहेत. या शक्तींना विविध शास्त्रात विविध नावे आहेत हे लक्षात ठेवावे. सौती हे सांगत होते तेव्हा ज्ञानी वृद्ध ऋषी माना डोलावत होते. त्यांच्या मनातलेच ते सर्व सांगत होते. सूर्याच्या प्रकाशाने नक्षत्रगण निस्तेज होतात, तसेच गरुडापुढे देवतागण झाले. यातील प्रतीक सर्वांच्या लक्षात आले होते. सौतींनी पुढील गोष्टीस तात्काळ आरंभही केला होता व तरुण चौकस श्रोते आता जास्तच उत्कंठेने सौतींच्या मुखाकडे पाहून नवीन नवीन गोष्टी ऐकण्यात तल्लीन झाले होते. सौती पुढे सांगू लागले की कद्रूने सर्पांना शाप दिला, त्यातून आता कसे सुटावे याची चर्चाच पुढे सगळे साप करू लागले. कोणी काही कोणी काही असे उपाय तर पुष्कळ सुचवले, पण कोणालाही मृत्युभय सोडीना. कश्यप ऋषींनाच प्रसन्न करून घ्यावे, जन्मेजयालाच दंश करावा, ब्राह्मणाच्या रूपाने त्याला सत्र थांबवायला विनवावे किंवा त्याच्या मंत्रिमंडळातील सर्वांनी जावे व त्याला सत्र करू नको असा उपदेश करावा, अशा अनेक युक्त्या सर्प बोलत होते. एलापत्र नावाचा एक साप ते ऐकत होता. तो शेवटी न राहून म्हणाला, माझ्या जातीच्या श्रेष्ठ व ज्येष्ठ सर्प बांधवांनो, मी मध्ये बोलू का? वासुकी म्हणाले. वासुकी जो साप आहे तो म्हणाला की हो हो बोल, आपल्या सर्वांवरच संकट आलेले आहे, पुढे येणार आहे, तू काय युक्ती सांगतोस? एलापत्र म्हणाला की आईने शाप दिला तेव्हा मी तिच्या मांडीवरच होतो. त्यावेळी सत्यलोकात ब्रह्मदेव तथास्तु म्हणाले ते मी ऐकले. देवांनी ब्रह्मदेवाला त्याचे कारण विचारले, त्यांचे सारे संभाषण मी ऐकले आहे. ब्रह्मदेवांनीच सर्पसत्रातून कोण सोडविल ते देवांना सांगितले होते. असे मग तू सांग पाहू, वासुकीने सांगितले. अहो, तो म्हणाला की यायावर पंथात जरत्कारू नावाचा कोणीतरी तपस्वी ऋषी उत्पन्न होईल. त्याचा पुत्र आस्तिक हाच त्या सर्पसत्रात जाऊन सर्पांची सुटका करील. पण त्याची पत्नी कोण होईल? वासुकीची उत्कंठा वाढली. जरत्कारू नावाच्याच पत्नीपासून हा पुत्र होईल असे ब्रह्मदेव म्हणाले. वासुकी तुमची बहीण आहे, तिचे नाव जरत्कारूच आहे. तिच्याच पोटी तर जर त्या ऋषीला पुत्र झाला तर तोच पुढे आपल्याला सोडवील. जरत्कारू ऋषी तर आहेतच सध्या भिक्षाटन करीत. तू आपली बहीण त्यांना अर्पण कर व मग पहा काय तोड काढली आहे. पण सर्व साप एकदम म्हणाले. एलापत्राचे साऱ्यांनी कौतुक करून घेतले. पुढे जेव्हा वासुकीच्या समुद्रमंथनाच्या वेळेच्या कार्याबद्दल देवांनी त्यांची स्तुती केली तेव्हा वासुकीने देवांना शापाचे वृत्त सांगितले. देवांनी वासुकीचे गाऱ्हाणे ब्रह्मदेवाजवळ सांगितले. तेव्हा ब्रह्मदेवाने वासुकीला पुन्हा सांगितले, वासुके, एलापत्र काय म्हणाला तुला आठवते ना? तुझी बहीण जरत्कारू ही त्या ऋषीला दे, तिचा मुलगाच तुमच्या कुळाचे रक्षण करील. वासुकीने त्यानंतर मात्र जरत्कारू नावाच्या आपल्या बहिणीसाठी त्याच नावाच्या ऋषींचा शोध चालविला. जरत्कारू ऋषी पुढे जेव्हा यायावर पितरांची व्यथा जाणून लग्नाला तयार झाले तेव्हा वासुकीने त्यांना आपली बहीण देऊन टाकली. सौती कथा सांगत होते. श्रोत्यांतील एकाची जिज्ञासा त्याला स्वस्थ बसू देईना. त्याने विचारले की उग्रश्रवा महाराज, जन्मेजय सर्पसत्र करील अशी भविष्यवाणीच कद्रूने बोलून दाखवली आणि तुम्हीही कालच सांगितले की सर्पसत्र चालले होते, तेथून तुम्ही इतर ठिकाणी जाऊन मग इकडे आलात. शिवाय तुम्ही उत्तंकाची कथा सांगितलीत, त्यातही जन्मेजयाला उत्तंकाने काय सांगितले त्याचा उल्लेख केलात. परीक्षित राजाला तक्षकाने दंश केला आणि तो मरण पावला. त्या तक्षकाचा सूड घेण्याचे उत्तंकाने जन्मेजयाला चिथविले इत्यादी सांगितले. पण आम्हाला हे पाहिजे की तक्षक त्या परीक्षिताला का चावला? परीक्षिताचा काही अपराध तरी झाला होता का? आधी सर्पसत्राची पूर्वपीठिका जर सांगितली तर बरे. थांबा थांबा, सौती म्हणाले, तुमची उत्कंठा मी ओळखली, पण आस्तिकाच्या जन्माच्या कथेनंतरच मी सर्पसत्राची पूर्व पीठिका सांगणार आहे, तेव्हा ऐका. जरत्कारू ऋषी वनातून चालले होते. तेवढ्यात त्याची घोषणा चाललीच होती, माझ्याच नावाची जर कोणाची कन्या किंवा भगिनी असेल तर मला ती भिक्षा म्हणून घाला. वासुकीने ते ऐकले. त्याने जरत्कारू नावाच्या आपल्या सुंदर भगिनीला त्यांच्यासमोर आणून ती त्यांना अर्पण केली. हे पहा, हिला पुत्र होण्यासाठीच मी लग्न करणार आहे. माझे पितर मुक्त झाले की माझे काम झाले. हिने माझी सेवा केली पाहिजे. जरा जरी माझ्या मनाविरुद्ध वागली तर मी हिला टाकून निघून जाईल. बोलून चालून भटक्या यायावर आहे मी. अट कबूल असली तर बहीण द्या. सर्पजातीचा सर्वस्वी नाश होणार, त्यापेक्षा या ऋषींची सेवा हिने केली तर काही बिघडत नाही, असा विचार करून वासुकीने व त्याच्या बहिणीने ही अट मान्य केली. जरत्कारूने विवाह केला. दोघेजण दाम्पत्य म्हणून राहू लागली. एकदा काय झाले, सायंकाळी संध्या करण्याची वेळ झाली तरी ऋषी निजले नव्हते. त्यांना धर्मकार्यासाठी उठवावे तर ते रागावून निघून जातील असे भय तिला वाटले. पण तिने शेवटी त्यांना उठवलेच. का उठवले मला? तो गरजला. नाथ, संध्या करायची ना? मला वाटले आपला धर्मनाश होऊ नये, आपण राग करू नये. आपण अट घातली ती माहीत आहे, पण मला क्षमा करावी.
जरत्कारूने ते ऐकले पण मानले नाही. तो तात्काळ जायला निघाला. तिला ब्रह्मांड आठवले. वासुकी, मला पुत्र झाला पाहिजे. जरत्कारूबरोबर तिने जे आनंदाने दिवस पाहिले होते, त्याचे मन राखून तिने जे सुख प्राप्त केले होते ते तिला आठवले. सर्पजातीला वाचविणारा बालक आपल्या उदरी उत्पन्न होणार, पण ते काम न होताच रागीट पतिराज निघून चालले. डोळ्यात आसवे आणि कंठाशी प्राण आणून तिने त्यांना विनवले, हात जोडले, म्हणाली, नाथ, ज्या हेतूने मला माझ्या भावाने आपल्या स्वाधीन केले होते ते हेतू साध्य होणार आहे का? अस्ति किम मे गर्भ. जरत्कारूने जाता जाता म्हटले, अस्ति तुमची अट व माझे इष्ट दोन्ही आता साधतील. गर्भाचा सांभाळ कर. मला वासनात गुंतता येतच नाही. मी जातो. आणि तो तेजस्वी शलाकेसारखा ऋषी आपल्या पर्णकुटीतून चालता झाला. संध्येची उपकरणे तशीच पडली होती. मावळत्या सूर्याने सारे पाहिले होते. मनोजयी ऋषीच्या हेतुपूर्ण क्रोधाने त्याला आनंद का होत होता? जरत्कारूची जरत्कारू नावाची पत्नी आता काय करावे याची चिंता करत होती आणि गुप्तपणे वासुकीही तिच्या पर्णकुटीवर पाळत ठेवून होता. ऋषींची अनुपस्थिती त्याला जाणवली, खटकली. त्याने बहिणीची गाठ घेतली. तोपर्यंत त्याचे मनही अस्वस्थ होते. पण ती म्हणाली, बंधुराया, मला पुत्र होईल असे त्यांनी सांगितले आहे. माझ्या उदरी गर्भ आहे का असे मी विचारले तेव्हा ते होय असेच म्हणाले. वासुकीचे समाधान झाले. तिला जो पुत्र होईल त्याचे नाव अस्तिक ठेवायचे ठरलेले होते. आपल्या बहिणीला वासुकीने घरी नेले. पुढे तिला पुत्र झाला. तो मोठा धर्मज्ञ झाला. च्यवन भार्गव ऋषींजवळ त्याने वेद अध्ययन केले. सत्वगुणी आस्तिक वासुकीच्या व आपल्या मातेच्या हृदयाला आनंद देत लहानाचा मोठा झाला. गोष्ट सांगता सांगता सवतीने पटकन मगाच्याच त्या पुष्यकाला उद्देशून म्हटले, अरे जिज्ञासू युवका, आता तुला व तुम्हा सर्वांनाही सर्पसत्राची पूर्वपीठिका सांगतो. आधी मी तुम्हाला सांगितलेच होते की जन्मेजयाने आपल्या मंत्र्यांना परीक्षिताच्या मृत्यूची संपूर्ण वस्तुस्थिती सांगण्याची विनंती केली होती. उत्तंकाने त्याला चिथवले होते. तेव्हा मंत्र्यांनी त्या राजाला परीक्षिताचे वृत्त सांगितले, तेच मी तुम्हाला सांगतो. तर अशा प्रकारे श्रोते हो, सुडाच्या अग्नीची कथा ही आपण महाभारताच्या आधी पर्वातील भाग 11मध्ये पाहिली आहे. आता पुढे परीक्षित राजा ची काय कथा आहे, जन्मेजयाचे सत्रामध्ये काय होणार आहे याची सविस्तर कथा आपण पुढील भागात म्हणजेच 12व्या भागात पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीचे भाग पाहिले नसतील तर सर्व भाग पाहून घ्या. 500च्या जवळपास हे महाभारताचे भाग आपले होणार आहेत, त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.